नमस्कार, Pramila's रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण Pramila's रेसिपीमध्ये देवीच्या घटाला कडाकण्यांची माळ बांधण्यासाठी मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत कडाकणी तयार करतोय. हे बघा, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत इथे कडाकणी करून तयार झालेली आहेत. अजिबात तेलकट सुद्धा झालेली नाहीये. तर संपूर्ण माहितीसह इथे आज आपण कडाकणीची रेसिपी करतोय. मी तुम्हाला एक कडाकणी तोडून दाखवते. हे बघा, तर आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला देवीच्या घटावरती कडाकण्यांची माळ बांधण्यासाठी कडकण्या तयार करायच्या आहेत. तर इथं मी ह्या वाटीने सारं साहित्य मोजून घेतलेलं आहे. ह्या वाटीने दोन वाट्या इथं मी मैदा चाळून घेतलाय. सारख्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाच्या कडकण्या करायच्या असतील तर कुठल्याही तुम्ही भांड्याने गव्हाचं पीठ मोजून घेऊ शकता. ज्या भांड्याने तुम्ही गव्हाचं पीठ मोजून घ्याल त्या भांड्याने दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा. म्हणजे गव्हाच्या पिठाच्या सुद्धा कडकण्या मस्त खुसखुशीत कुरकुरीत तयार होतात आणि खूप दिवस राहिल्या तरी सुद्धा छान कुरकुरीत राहतात, नरम पडत नाहीत. आता आपण कडाकण्यांचं पीठ मळून घेऊया. आता आपण परातीमध्ये दोन वाट्या मैदा चाळून घेतलाय तो घेऊया. पाव वाटी बारीक रवा घालूया. गव्हाच्या पिठाच्या कडकण्या करताना थोडासा रवा जास्त घालायचा, म्हणजे गव्हाच्या पिठाच्या सुद्धा कडकण्या मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात. आता आपण थोडंसं मीठ घालूया. गोडाचा पदार्थ असला तरी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे गोडाचा पदार्थ चवीला अगदी छान तयार होतो. आता आपण रवा आणि मैदा हाताने चांगला मिसळून घेऊया. आता इथं मी दोन चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. आपण मोहन घालूया. तुम्ही ह्या जागी तूपही घेऊ शकता. आता घातलेलं मोहन चांगलं पिठामध्ये आपण चमच्याने एकजीव करून घेऊया. मोहन घालताना दोनच चमचे तेलाचं मोहन घालायचं किंवा तुपाचं, फारही मोहन इथे तेलाचं घालायचं नाही, नाहीतर काय होईल, कडकण्या आपल्या तळल्यानंतर खूप तेलकट होतील आणि लवकर नरमही पडतील. आता ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलाय त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दळलेली साखर घेतली, ती पाण्यामध्ये घालूया. पाण्यामध्ये चांगली साखर विरघळवून घ्यायची. इथं तुम्ही पिठी साखर सुद्धा घेऊ शकता किंवा घरातली साखर मिक्सरवरती दळून सुद्धा घेऊ शकता.
आता घातलेलं मोहन आपण हाताने सगळ्या पिठाला असं चोळून घेऊया. आता घातलेलं मोहन चांगलं मी पिठाला चोळून घेतलेलं आहे. हे बघा, असा पिठाचा मुटका तयार होतोय. आता साखरेचं करून घेतलेलं पाणी थोडं थोडं घालूया पिठावरती आणि पीठ चांगलं घट्ट मळून घेऊया. तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूधही वापरू शकता, पण दूध वापरून केलेल्या कडकण्या लवकर खराब होतात, त्याच्यासाठी मी इथे पाणीच वापरलेलं आहे. चांगलं घट्ट पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचंय. आता आपण आणखी थोडंसं पाणी घालूया. पीठ मळत असताना थोडं थोडंच पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं, एकदम सारं पाणी नाही घालायचं, नाहीतर आपलं पीठ इथे सैल होऊन जाईल. हे बघा, इथे मी असं कडकण्याचं पीठ मळून घेतलंय. फार अगदी घट्ट मळलेलं नाही किंवा फार सैलही मळलेलं नाही, अगदी थोडंसं सैल ठेवलंय, जेणेकरून पीठ मुरल्यानंतर रवा पाणी शोषून घेईल आणि थोडंसं इथे आपलं घट्ट पीठ तयार होईल त्याच्यासाठी. तर इथे मी साखरसुद्धा दळलेली अर्धी वाटी वापरली. जर तुम्हाला आवडत असेल तर एक दोन चमचे तुम्ही जास्त सुद्धा वापरू शकता, पण साखर जरी जास्त झाली ना कडकण्याच्या पिठामध्ये तरी सुद्धा तळल्यानंतर कडकण्या थोड्याशा करपतात आणि लवकर मऊ सुद्धा पडतात. तर साखर सुद्धा अगदी मोजूनच वापरायची. आणि इथे पीठ मळल्यानंतर दोन चमचे इतकं आपलं पाणी उरलेलं आहे, आपण झाकून ठेवूया आणि पंधरा मिनिटांनंतर पीठ चांगलं मुरल्यावर कडकणी करूया. आता पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत, आपण कडाकणी करायला घेऊया. पीठ चांगलं मुरलेलं आहे आपलं इथं. हे बघा, पिठाचा गोळा मी असा थोडासा लांब करून घेतलाय. पाहिजे त्या आकारामध्ये अशा गोळ्या कापून घ्यायच्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे इथे कापून घेऊ शकता तशा. हे बघा, अशा छोट्या छोट्या मी गोळ्या तयार केलेले. हे बघा, कडकणी लाटण्यासाठी असा मी छोटासा पिठाचा गोळा तयार केलाय. लाटताना पोळपोटाला चिकटू नये म्हणून मी इथे थोडासा मैदा घेतलाय. मैद्याच्या पिठामध्ये आपण हा गोळा घोळवून घेऊया आणि लाटूया. तुम्ही थोडंसं तेलही लावू शकता. साखर असल्यामुळे लाटताना हे पीठ पोळपाटाला चिकटू शकतं, त्याच्यासाठी थोडासा मी इथे मैदा लावून घेतलाय. हे मळलेलं पीठ जर फार अगदी असं घट्ट झालं असेल तर वरवंट्याने पाट्यावरती तुम्ही टेचून घेऊ शकता किंवा छोटे छोटे कणकीचे ह्या तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून सुद्धा घेऊ शकता. हे पीठ छान मऊ होतं आणि कडकणी चांगल्या लाटता येतात. पातळ अशी कडकणी आपण लाटून घेऊया.
हे बघा, इथं मी असं पातळ कडकणं लाटून घेतलेलं आहे. आपण झाकणाने छान असा गोल आकार देऊया, म्हणजे एकसारखी गोल कडकणी आपली तयार होतील. आता कडेचं पीठ आपण काढून घेऊया. हे बघा, मस्त असं गोल पातळ कडकणं आपल्या इथे तयार झालेलं आहे. कडाकण्याची माळ ओवण्यासाठी आपल्याला इथे छोटंसं होल करून घ्यायचंय कडाकण्याला. सुरीने केलं तरी चालतं किंवा माचीसच्या काडीने केलं तरी चालेल. मागच्या बाजूने करायचं काडीच्या. हे बघा, ह्या पद्धतीने म्हणजे आपल्याला धाग्याने ओवून घेता येईल आणि कडाकणं तळल्यानंतर फुगू नये म्हणून असे टोचे मारून घ्यायचे सुरीने. हे बघा, इथे मी पाच सात कडकणे लाटून घेतलेले. फार जास्तीची कडकणे लाटून तळायची नाहीत, लाटत लाटत तळली तरी चालतात किंवा थोडीशी लाटून तळून घ्यायची. जास्त जर लाटून ठेवली तर मैद्यामुळे कडकणी आकसतात आणि थोडीशी परत जाड होतात आणि तळल्यानंतर छान कुरकुरीत होत नाहीत. जर आकसली कडकणी तर काय करायचं, थोडंसं पुन्हा बेलण्याने वरून लाटून घ्यायचं आणि कडकणी नंतर तळायची. लाटल्यानंतर अशी पातळ करून घ्यायची तळायच्या आधी. हे बघा, ह्या पद्धतीने आपण आता तळून घेऊया. कडकणी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी आधीच ठेवलंय. आपण एक पिठाचा गोळा छोटासा घालूया तेलामध्ये. हे बघा, पिठाचा गोळा घातल्यानंतर हलकेसे बुडबुडे येत आहेत आणि अगदी हळूहळू पिठाचा गोळा इथे तळला जातो. ह्या पद्धतीनेच आपल्याला कमी गरम तेल करून घ्यायचंय. फार अगदी कडकडीत इथे तेल करायचं नाही, नाहीतर कडकणी अगदी पापडासारखी आपण पातळ लाटलेली आहे ती लगेचच तळण्यासाठी तेलामध्ये घातली की करपून जातील. त्याच्यासाठी ह्याच पद्धतीने असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचंय. आपण तेलामध्ये कडकणी तळण्यासाठी घालूया. हलक्या हाताने उलटवून घेऊया. कडेने छान सोनेरी रंग यायला लागला की कडकणी काढून घ्यायची. फारही अगदी लाल होईपर्यंत तळायची नाही. जर जास्त फुगत असतील तर झाऱ्याने वरून थोडीशी अशी दाबून घ्यायची, म्हणजे फुगत नाहीत. हे बघा, ह्या पद्धतीने. फार कडकणी जर फुगली तर नरम पडतात लवकर, त्याच्यासाठी. हे बघा, दोन्ही पण बाजूने छान कडकणी तळलेलं आहे सोनेरी रंगावरती. गॅस मध्यम ठेवूनच तळायची कडकणी. काढून घेऊया.
हे बघा, कडकणी काढून मी अशी जाळीवरती काढलेली आहे. जाळीवरती काढायची किंवा वड्याच्या चाळणीमध्ये काढायची. थंड झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये भरून ठेवली तरी चालतात. अशी गरम असताना एकत्र सारी कडकणी ठेवली तर नरम पडतात लवकर, त्याच्यासाठी आता आपण बाकीची कडकणी पण उरलेली ह्याच पद्धतीने करून तळून घेऊया. हे बघा, इथे आता कडकणी करून तयार झालेली आहेत. आमच्या भागामध्ये सातव्या माळेला म्हणजे सप्तमीला ह्या कडाकण्यांची माळ तयार करून देवीच्या घटावरती बांधली जाते. काही भागांमध्ये अष्टमीला तर नवमीला सुद्धा ह्या कडाकण्यांची माळ बांधली जाते. तुमच्याकडे ह्या कडाकण्यांची माळ कोणत्या दिवशी बांधली जाते ते मला कमेंट करून नक्की सांगा. देवीच्या घटावरती बांधण्यासाठी संपूर्ण फुलोऱ्याची रेसिपी पण माझ्या चॅनलवरती मी गेल्या वर्षी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये अशी कडकणी आणि देवीचा संपूर्ण शृंगार तयार केला आहे. त्याच्यामध्ये देवीचं मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी, हळदी कुंकवाचा करंडा, फणी, आरसा, वेणी, पान सुपारी असं सारं बनवलेलं आहे. तर ती रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की बघा. मस्त कुरकुरीत झालीत आणि अजिबात तेलकट झालेली नाहीत. अशी कडकणी जर तुम्ही जास्तीची करून ठेवली तर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, पंधरा दिवस अगदी आरामात टिकतात. तर तुम्ही सुद्धा आता घटाला माळ बांधण्यासाठी अशी कडकणी करून बघा. तुम्ही कडकणी केल्यानंतर कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.